नखुरडे झाले आहे बोटाला नखुरडे.
वा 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 वा.
नखुरडे झाले आहे बोटाला नखुरडे, अडकित्ता देता का अडकित्ता सरकार?
वा वा.
नखुरडे झाले आहे बोटाला नखुरडे, अडकित्ता देता का सरकार अडकित्ता? सुपारी अजिबात खाणार नाही. आपणच बहुमत दिले ना. नखुरडे झाले आहे बोटाला नखुरडे, अडकित्ता देता का अडकित्ता सरकार? सुपारी अजिबात खाणार नाही. दातच नाही राहिले, हे बोटच कापावे म्हणतो काट दिशी, ज्यानं तुम्हाला मतदान केले. हे बोटच कापावे म्हणतो काट दिशी, ज्यानं तुम्हाला मतदान केले.
वा वा वा.
धन्यवाद.
शेवटच्या चार ओळी अण्णांना पुन्हा एकदा म्हणाव्या अशा मी त्यांना विनंती करतो. त्या कवितेच्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद सर्वांचे.
खरे खरे तर या शेवटच्या ओळी ह्या वेगळ्या अर्थानं आहेत.
शेवटच्या चार ओळी.
बोट अजिबात कापायचं नाही, कारण मागे पुण्याला एक जणानं बोट कापलं आणि तुम्हाला मतदान केलं म्हणून पाठवलं, त्याचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. पण इथे बोट नाही कापायचं, बोटाचा योग्य उपयोग करायचा. नखुरडे झाले आहे बोटाला नखुरडे, अडकित्ता देता का सरकार अडकित्ता? नखुरडे झाले आहे बोटाला नखुरडे, अडकित्ता देता का सरकार अडकित्ता? सुपारी अजिबात खाणार नाही. दातच नाही राहिले, हे बोटच कापावे म्हणतो काट दिशी, ज्यानं तुम्हाला मतदान केले. हे बोटच कापावे म्हणतो काट दिशी, ज्यानं तुम्हाला मतदान केले.
वा.
धन्यवाद.
धन्यवाद अण्णा. अत्यंत सशक्त अशा प्रकारे.